नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण ह्यो माझं गाव. तर Tatyancha Malvan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज दुसरो ब्लॉग घेऊन इलोय तो म्हणजे जेजुरीवरून आम्ही निघालो अक्कलकोटला. तर पहिला दर्शन जेजुरीचा, मग अक्कलकोटचा. आता आम्ही जेजुरीच्या खंडोबाचं दर्शन घेतलो आणि हयसून निघतलो थेट अक्कलकोटला. खंडोबाच्या मंदिरात दर्शनाक जाऊ पहिली पायरी म्हणतात ती नंदीची, ती ही एका इथं पहिला पूजा, मग खंडोबाची पूजा. किती पायऱ्या आहे? दमला? <laughs> दमली हो. आता म्हणतात इकडसून 200, तिकडसून 420 म्हणतात. तसे आम्ही जवळपास इलो एका देऊळ ह्याचा. नवीन लग्न झाला होकाल देवदर्शना गेली. जेजुरीच्या पायथ्याशी बरोबर केवढं मोठं जलाशय तो बघा. आणि एका चारही साईडीन असं पूर्ण बांधकाम केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पावसाचा पाणी काही साठण राहावात आणि त्याचा उपयोग पुढेपर्यंत होत जेजुरीवासियांका. आणि जेजुरी शहर बघा केवढा मोठा आहे. पायरे बघा कसे आहेत ते.
हारबेल देवाला हारबेल न्या मंदिराला देवाला व्हायला हारबेल घ्या.
पायरीवर भंडारा वाहून आम्ही पुढे दर्शनात चाललो. जय मल्हार. येळकोट येळकोट.
हॅलो फोटो. दमडो दमडो आम्ही दमडो.
तेल टाकायचं, शनिवारचा दिवा लावायचा, देवाचा खंडोबाचा दिवा लावून चला, 10 रुपयाचं तेल टाकून चला देवाच्या दिव्यात. जय मल्हार म्हणून तेल टाकायचं घ्या.
जय मल्हार.
दर्शन नाही दिवस. दर्शन नाही.
जय मल्हार. जेजुरीक बद्दल माका कोण हाक मारता? ह्यो आमचो मार्तंड. असे रांगे हत, आज गर्दी नाही आमच्या नशिबान. त्यामुळे आम्ही लवकर लवकर चाललो. हाय त्रिशा, तरी कसा वाटता? हा, इच्छा पुरी झाली ना जेजुरी घेऊची? तर आता आम्ही सहकुटुंब सहपरिवार खंडोबाच्या दर्शनाला गेलो. ऋतवा. ही एंट्री असा जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनात. पुढे जाऊन दर्शन व्हिडिओ काढूक देऊचे नाही, हयसूनच आपलो व्हिडिओ तुमका दाखवतो थोडंफार. खंडोबाचं दर्शन थोडं दिसतं. बघा, खंडोबाचं दर्शन बघा. खंडोबाचं दर्शन घ्यावा. तुळजा भवानी मंदिर, तुळजा मातेचं दर्शन तसा तुमका थंय गावाचा नाही, हय घ्यावा.
आणि आम्ही दर्शना गेलो हे पूर्वेच्या दिशेन, कारण थंयसून पायरी कमी होत आणि जी मेन एंट्रन्स हा थंयसून पायरे 450 ते 500 पायरे होत. त्यामुळे आमच्याकडे सगळी वयस्कर माणसं असल्यामुळे आम्ही मागसून इलो, पण आमका तुमका पुढसून दर्शन देव गावलं नाही. जा पूर्व दिशेचा ताच दर्शन तुमका गावला. तर पुढे पाठी कधी आम्ही यंग इलो की आम्ही थंयसून येऊ आणि तो व्हिडिओ करू आणि तो तुमका आम्ही दाखवू. ह्यो आमचो ग्रुप सगळे. हे थांबले.
शाळेची दिंडी आहे. शाळेचा त्यांचा प्रोग्राम आहे. दिंडी काढली आहे.
शाळेची.
शाळेतली मुलं आहेत ती. आपल्याकडे एकादशीला.
एकादशी निमित्त दिंडी काढलेली आहे शाळेतून. इथून जेजुरी बघा, जेजुरीचं मंदिर, मल्हार. आता झाला जेजुरीचा दर्शन मल्हारचा. आता आम्ही अजून जातलो अक्कलकोटला. पण याक लक्षात ठेवा, कधी तुम्ही जेजुरीक इलास तर पहिल्या पायरीपासून शेवटच्या पायरीपर्यंत भरपूर प्रमाणात पैसे लुटूचो प्रकार होता. तुम्ही कोणाक देऊ नको, देव पैशाचो उभो केलेलो नाही, देव भक्तीचो उभो केलेलो हा. हय पैशाचो व्यापार होता. तर तो तुम्ही कोणी काय देऊची गरज नाही, जबरदस्ती काय नाही, कोणाक देवचा तिन्हीच देवा. एवढा व्हा की ती जबरदस्ती नाही करणार, पण देवाच्या नावाने ते ह्या बरंच करतात की हय पैसे ठेवा, थंय पैसे ठेवा, म्हणून आपण ठेवायचं ना, आपण फक्त देवाक नमस्कार करायचा. आता आम्ही जाऊया अक्कलकोटला.
तो चहा प्यायला बिचारा, म्हणलं तुम्ही साखर टाकायचं विसरला.
आईक लागता कोरी चहा, तर त्या हॉटेलवाल्याने आईकच उभ्या केल्याने काय करू.
तर जवळजवळ 1 वाजलो आमकां निघाक, कारण असा झाला की आमच्यातलो एक आमचो मित्र थोडंसं आजारी पडलो, मग त्याका 1-2 सलाईन लावला, त्याका जाग्यावर आणलं, फिट केलं आणि आता आम्ही चाललो अक्कलकोटच्या दिशेन. कारण एखादी व्यक्ती जर आजारी पडली तर आम्ही त्याका टाकून जाऊ शकणार नाही, हे आमच्या मालवणांच्या रक्तात नाही. आम्ही त्याका कव्हर केलं आणि आता चाललो अक्कलकोटला, म्हणून आमका लेट झालो ना. तर आम्ही 9 वाजता निघाक मोकळे होतो अक्कलकोटला खरा. आमचे हे 3-4 तास जे गेले ते त्याच्या आजारपणामुळे गेले. तर आता आम्ही चाललो अक्कलकोटला, नुकती आम्ही जेजुरी सोडली, आता निघालो जेजुरीसून. आता आम्ही इलो मोरगावला गणपतीचं दर्शन घेऊ. ॲक्च्युअल जाय होतो आम्ही अक्कलकोटला, तर जेजुरीवर ऑन the way ह्यो मोरगावचो गणपती अगदी जवळ जा त्या मेन रोडला. तर थंयसून म्हटलं जाऊन जाता इलो ते पाया पडत जाय, म्हणून पाया पडा गेलो. आता मोरगाव गणपतीचो पाया पडतलो, मग पुढे अक्कलकोटच्या दिशेने जातलो. श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. आम्ही आता मोरगावला इलो मयुरेश्वर मंदिरात. आम्ही आता चाललो मयुरेश्वरच्या दर्शनात. हय बरीच लाईन हा. आज भरपूर लाईन हा. कोणतरी ओळखीचे दिसतात, खंयसून येतात तुम्ही? समुद्रातून. ओळखीचो प्राणी दिसता.
अरे ह्यो केरळी होय गो.
धरून आणले.
केरळी यांना धरून आणले नाही. काय हो, खंय चाललास? मोरगावच्या गणपतीक चाललास? आम्ही पण येतो तुमच्या पाठसून. होय होय. रांगेसाठी सोय बघा काय केलं नाही आणि सुंदर मस्त एकदम.
शमीचं झाड बघा केवढा मोठा पसरलेला.
ह्यो गाभारो हा. मंदिरात जाऊन फोटोग्राफी व्हिडिओग्राफी मनाई असा, त्यामुळे आम्ही ह्या बाहेरचो तुमका व्हिडिओ दाखवतो. तुम्ही येवा आणि दर्शन घेवा मयुरेश्वराचा स्वतः, असा त्यांचा म्हणणं. स्क्रीनवर घेऊ शकता मयुरेश्वराचं दर्शन. दर्शन घेवा. सिक्युरिटी कोण नाही होती म्हणून थोडक्यात गणपती महाराजांचं दर्शन झाला तुमका. पटकन वाईज काढून घेतलं आणि तुमका दर्शन देतोय. आणि आता आम्ही बाहेर इलो दर्शन घेऊन. ह्या मंदिराचो कळस हा आणि हय आमच्या मंडळींचो फोटोशूट चालू हा. आणि हयसर अष्टविनायकचो पूर्ण नकाशो ठेवलेलो हा, तो तुमका बघू शकतास. हय इल्यानंतर खंय खंय जाऊ शकतास तुम्ही, अष्टविनायक कसा ते तुम्ही बघू शकता.
चिंतामणि वाला भी हो गया.
पूर्ण
आपको एक और एक है ना यहाँ पे, और हुआ दो सिद्ध टेक मंदिर.
दाखवलेला. अष्टविनायकचा पूर्ण ह्या घेतलेला. रस्त्याच्या मधोमध सुंदर अशी झाडं लावलेली आहेत, बघू पण कसं मन प्रसन्न वाटतं.
डाळिंबाचे बागे, डाळिंबाचे बागे. हे बघ पुढे अजून झाकून ठेवचे लागतं पावसा आणि पक्ष्यांसाठी सुद्धा. बरं ना पण.
पाऊसच नाही. आमच्या मालवणात तर नुसतं वसता.
अक्कलकोटला पोचलो आणि जेवूक बसलो. नेहमीप्रमाणे आम्ही अक्कलकोटला पोचलो आणि ह्यो रूम घेतलो. रूम अगदी वाईट नाही, रूम छान असा आणि आमका परवडणारो हा. त्यामुळे मंदिरापासून एक अर्ध्या किलोमीटरवरती हा, म्हणजे काय लांब नाही तसा, पण रूम भेटलो. जवळजवळ एक 1.5 ते 2 तास आमका रूम शोधूक लागले. त्यानंतर आमका रूम भेटलो, जेवलो आणि आता रूमवर इलो. आजचो ब्लॉग मी हयच संपवतोय. आम्ही आज अक्कलकोटला पोचलो. उद्या अक्कलकोटचा दर्शन स्वामी समर्थांचा आणि बऱ्याच काही गोष्टी उद्याच्या ब्लॉगमध्ये मी घेऊन येतलोय, बघित राहा. आजचो व्हिडिओ जर आवडलो असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करू अजिबात विसरा नको आणि बेल आयकॉन मारू तर अजिबात विसरा नको, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ जे येतले ते तुमका मिळत राहतील. तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.